परिस्थितीमध्ये म्हणजे सोबत कोणी नसताना जेव्हा तुम्ही एकट्याने प्रवास हा सुरू केला आणि आज हे वटवृक्ष उभं केलं, म्हणजे खरं तर मी काय कुठला प्रवक्ता नाही आहे, पण ॲपसुक माझ्या तोंडातून हे शब्द बाहेर पडायला कसं पडायला ते पण मला माहित नाही आहे. आणि लोकांच्या घरात भांडणं लावून मी आज या ठिकाणापर्यंत पोहोचलोय, हे सुद्धा तितकंच खरं आहे. इथं आल्यानंतर मला म्हणजे मी कधी विचारच केला नव्हता की पवार साहेब आमचे व्हिडिओ बघतात असं मला वाटत असेल, असं देखील मी विचार केला नव्हता. पण इथं आल्यानंतर सकाळी ताईंनी सांगितले की साहेबांनी आवर्जून तुमचं नाव घेतलं की कोल्हापूरचा धनंजय पवार येणार आहे काय. खरोखर दोन मिनिटं साहेब मला मी तुमचा नातू असल्यासारखं फील झालं. तेवढं आता मी प्रत्येकाला सांगतोय, त्यामुळे तुम्हाला पण सांगतो, बघा एखाद्या वेळेस कोल्हापूर जिल्ह्यात तुम्हाला मला दत्तक घेता आलं तर घ्या. हे दोन शब्द बोलतो, मला बोलता बरोबर आलं काय, बरोबर बोललो चुकीचं बोललो मला माहित नाही. काय चुकीचं असेल तर मोठ्या मनानं माफ करा, मन तुमचं मोठंच आहे, त्यात भारत सामावला आहे. आमची चूक कुठं तर लपली असेल, लपवून घ्या, एवढंच बोलतो आणि मला इथं बोलल्याबद्दल धन्यवाद.